श्री गुरुचरित्र कथासार मित्रसह राजाची कथा आणि पतित स्त्रीचा उद्धार अध्याय सातवा श्री गणेशाय नमहा नामधारक सिद्धाना म्हणाले महाराज मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा सांगा सिद्ध म्हणाले पूर्वी वंशात मित्रसह नावाचे राजा होऊन गेले एके दिवशी ते मृगेयेसाठी अरण्यात गेले असताना त्यांच्या हातून एका दैत्याचा वध झाला त्याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्य रूपाने राजधानीस आला त्याने राजगृहात आचार्यांचे काम मिळवले एकदा पितृश्राद्धासाठी राजांनी वसिष्ठ ऋषींसह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलावले होते ती संधी साधून त्या आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनवला व तो अरण्यात निघून गेला अंतर्ज्ञानी वसिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे ओळखले आणि त्या राजांना तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल असा शाप दिला तेव्हा काहीही चूक नसताना वसिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून तेही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास उद्युक्त झाले पण त्यांच्या राणींनी मदयंतीने त्यांची समजूत काढली आणि त्यांना प्रतिशाप देण्यापासून परावृत्त केले तेव्हा ते पापसंकल्पयुक्त जल त्यांनी स्वतःच्याच चरणांवर टाकले राणी वसिष्ठांना शरण गेल्या त्यांना पतीसाठी उशाप देण्याची विनंती केली तेव्हा तुमच्या पतींना बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून ते निघून गेले मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागले ते भुकेने नेहमी व्याकुळ असत आणि पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असत एके दिवशी त्यांनी वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दांपत्यास पाहिले आणि ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्यांना शाप दिला आणि म्हणाली हे अधमा तुमच्या हातून ब्रह्महत्या घडली तुम्ही मित्रसह राजा असून वसिष्ठ ऋषींच्या शापाने ब्रह्मराक्षस झालेले आहात बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तुम्ही जेव्हा घरी झाल तेव्हा पत्नीशी समागम करताच तुम्हाला मृत्यू येईल मग त्या ब्राह्मणीने आक्रोश करत पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपवले बारा वर्षांनी मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतले तेव्हा त्यांना सुखरूप पाहून राणींना खूप आनंद झाला राजांना ब्राह्मणीच्या शापाची धास्ती वाटत होती म्हणून ते राणी मदयंतीला भेटण्याचे टाळत होते मदयंतीना ते खटकले त्यांनी राजांना समक्ष भेटून विचारणा केली असता त्यांनी ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा पतिसौख्य नाही। ते तर नाहीच पण आता संतानसौख्यही लाभणार नाही म्हणून त्या निराशेने रडू लागल्या त्यानंतर राजा राणींनी ज्ञानीजनांची चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्ये केली पण ब्रह्महत्येच्या पातकांचे क्षालन झाले नाही मग राजा तीर्थयात्रेस निघाले मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्यांना महातपस्वी गौतम ऋषींचे दर्शन घडले गौतमांनी त्यांची आस्थेने चौकशी केली असता त्यांनी सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली त्यानंतर गौतम ऋषींनी मित्रसह राजांना गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले राजा एकदा मी यात्रेस गेलो होतो तेथे दुपारी विश्रांकीसाठी एका वृक्षाखाली बसलो असताना एक वृद्ध आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर झालेली पतितस्त्री दृष्टीस पडली ती मरणोन्मुख अवस्थेत होती तिचे प्राणोत्क्रमण होताच शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली असता ते तिला शिवलोकी नेण्यासाठी आले आहेत असे कळले मी त्यांना विचारले ही स्त्री एवढ्या उत्तम गतीला कशी प्राप्त झाली ते म्हणाले ऋषीवर्य ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सौदामिनी असे होते अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली त्यामुळे घरच्यांनी तिच्याशी संबंध तोडले तेव्हा तिने एका धनिक पण पतीत असलेल्या तरुणाशी लग्न केले तिला एक पुत्र झाला ती मद्यपान व मांसाहार करू लागली एकदा मध्याच्या धोंदीत तिने मेंघ्याऐवजी काईचे वासरू कापले त्याचे माऊस रांधले ते स्वतः खाल्ले व घरच्यांनाही खाऊ घातले सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूपच पश्चाताप वाटला मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले तिला पतितस्त्रीचा जन्म मिळाला ती जन्मांध व कुरूप होती माता पित्याच्या निधनानंतर ती निराधार झाली कुष्ठरोगाने तिची पार दुर्दशा झाली ती भीक मागून गुजराण करू लागली या महाशिवरात्रीस भिकाळ्यांच्या सोबतीने ती गोकर्णास आली कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत उपोषण शिवार्चन शिवकीर्तन श्रवण व जागरण घडले महाशिवरात्रीस क्षेत्री तिच्याकडून ही जी पुण्यकर्मे घडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत असं आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा म्हणून तुम्ही तिथे जा त्या पुण्यक्षेत्री तुमची सर्व पातके जळून जातील आणि ब्राह्मणीच्या शापाचेही निवारण होईल गौतमांच्या आज्ञेनुसार मित्रसह राजा गोकर्ण क्षेत्री गेले तिथे एकनिष्ठेने शिवाराधना करून ते ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाले शिवकृपेने त्यांचे कल्याण झाले नामधारक गोकर्ण क्षेत्राचे महात्म्या व पावित्र्य थोर आहे म्हणूनच श्रीपाद तिथे राहिले श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सातवा समाप्त